नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अमरावती येथील सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे दोन हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कापूस. कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार अडतीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहे सात हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे दहा हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तीळ. कमीत कमी दर आहे तेरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे पंधरा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे अद्रक. कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे साडेनऊ हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह अमरावतीमधील काही पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.